आज आपण अख्खे मसूर कसे करणार आहोत ही रेसिपी बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. हे पहा, आपण हे अख्खे मसूर घेतलेले आहेत. बारीक उभा चिरलेला कांदा, आलं लसूण पेस्ट, मीठ, हिंग, हा घरचा मसाला आहे, कोथिंबीर आणि टोमॅटो. त्यामध्ये जिरं, मोहरी, मिरची पावडर, हळद, धनिया पावडर, गरम मसाला आणि काळा मसाला. यामध्ये आपण दोन ते तीन चमचे तेल टाकून घेऊया. आता यामध्ये आपण कांदा टाकून घेऊया टाकून घेऊया. आता कांदा व्यवस्थित ब्राऊन होईपर्यंत आपण तो तेलामध्ये फ्राय करून घेऊया. त्यामध्ये आता आपण हिंग टाकून घेऊया. हे पहा, तुम्ही बघू शकता कांदा किती व्यवस्थित ब्राऊन झालेला आहे. आता आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. आता आपण ह्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकून घेऊया एक चमचा. आता ह्यामध्ये आपण गोडा मसाला टाकून घेऊया, हा गरम मसाला टाकून घेऊया, जिरे, हळद, धनिया पावडर आणि थोडीशी मिरची पावडर. त्यानंतर हा आपण घरचा मसाला ह्यामध्ये टाकून घेऊया. तर आपण हे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय करून घेऊया सगळे मसाले. यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घेऊया आणि हे एकत्र करून घेऊया. तुम्ही बघू शकता ह्या मसाल्यांना किती व्यवस्थितपणे असे तेल सुटलेले आहे. आता आपण यामध्ये अख्खं मसूर टाकून घेऊया आपलं. हे पहा, आपण आता हे अख्खं मसूर टाकून घेऊया. आपण ह्याला दहा मिनिटं कुकरमध्ये एक वाफ काढून घेतलेली आहे. ते शिजायला काही वेळ लागत नाही, ते लगेच होत असतं. आपण आता हे फ्राय करून घेऊया तेलामध्ये. आपण ह्यामध्ये आता जे शिजवलेलं पाणी होतं तेच पूर्ण थोडंसं एकच ग्लास पाणी होतं ते टाकून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण हे वाफेवर शिजवून घेऊया. म्हणजे आपले अख्खे मसूर खाण्यासाठी तयार आहे. आता आपले अख्खे मसूर आता हे तयार झालेले आहेत. दहा मिनिटात पटकन होणारी ही रेसिपी आहे, मुलांच्या शाळेच्या डब्ब्यासाठी पौष्टिक अशी.